आहे की जर तुम्हाला या ना विकी उनको बैठने दे, जर तुम्हाला या ठिकाणी लढणं जर होत नसेल, मला वाटतं की तुम्ही आता घरात बसलेलं अत्यंत चांगलं आहे. आणि मी तुम्हाला अजून सांगू इच्छितो की शहरातलं मतदान असेल, व्यापाऱ्यांसाठी यांनी काही केलेलं नाही, व्यापाऱ्यांच्या सुरक्षिततेमध्ये नाही, व्यापाऱ्यांना कुठलं उपलब्धता दिलेली नाहीये. आज केवळ विशिष्ट जात माझ्या पाठीमागे राहतोय, विशिष्ट धर्म माझ्या पाठीमागे राहतो असं काही उमेदवारांचा मानस आहे. एखाद्या पक्षाचं तिकीट मिळालं म्हणजे तो विशिष्ट समूह पाठीमागे राहतो किंवा बाकी उमेदवारामध्ये तुम्ही जातीपाती धर्मावरच्या राजकारणामध्ये ही निवडणूक नेऊ पाहता, ही अत्यंत गंभीर आहे. माझी तयारी परिपूर्ण झालेली आहे. वीस तारखेला सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होईपर्यंत आमचे कार्यकर्ते चिवटपणाने या ठिकाणी लढत आहेत. या निवडणुकीला सामोरे जाताना लोकाभिमुख विकासावरती लोकांमध्ये आम्ही सामोरे जातोय. त्यामुळं तांडे, वाडी, वस्त्या या भागामध्ये लोकांना आजही हे चेहरे नकोसे झालेले आहेत. त्यामुळे जनता मोठ्या प्रमाणात मला मतदान करणार आहे. आपली आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा हेतू की म्हणजे यांना जाहीर सांगणं आहे की तुम्ही स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहा. आमच्याकडे तुम्ही बोट करून किंवा काहीतरी नेरेटिव्ह सांगून तुम्ही या ठिकाणी जिंकू शकत नाहीये. लोकांनी तुम्हाला ठरवलेलं आहे. मी पहिलेच सांगितलं की मार्केट कमिटीमध्ये हे तिघही एकत्र होते आणि आज तिघे एकाच्या एकमेकाच्या विरोधात आहे. त्यामुळे मार्केट कमिटीची दोस्ताना खरा का विधानसभेतली दुश्मनी त्यांची खरी हे यांनी सिद्ध करावं. लोकांमध्ये हे ज्या ज्या वेळी आज जात आहेत त्यामुळे लोकांचा तुम्ही प्रतिसाद पहा. फक्त हे पैशावरती लोकांना विकत घेऊ पाहत आहेत. आज हिंगोली सेनगावमध्ये आम्ही पाहिलं, पांडव्यापासून त्यांनी लहान लहान दुकानदारापासून न मागताही पैशाचा लालूच देणं, वेगवेगळ्या गोष्टीचा लालूच देणं, या गोष्टी ते अगदी सराईतपणे करत आहेत. त्यामुळं तुम्ही कितीही जर लोकांना विकत घेण्याचा प्रयत्न केला, हिंगोली या विधानसभेतील जनता काहीतरी विक्रम करण्यासाठी प्रसिद्ध आहे. कारण यांनी दोन हजार चौदाला स्वर्गवासी राजीवजी सातव यांना म्हणजे तशा लाटेमध्ये सुद्धा त्यांनी एक वेगळा महाराष्ट्रातला निकाल देणारी ही हिंगोलीची जनता आहे. त्यामुळं तुम्ही विकासावरती, तुम्ही तुमच्या केलेल्या कार्यावरती निवडणूक घेऊन पुढं जावं. निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, निवडणूक ही उंचीच्या वातावरणामध्ये, निवडणूक ही पोषक अशा सर्वसमावेशक वातावरणामध्ये व्हावी अशी माझी इच्छा आहे. तुम्ही जितका जितका माझा विचार कराल तितका तितका माझी रेष मोठी झालेली असेल आणि तुम्ही सर्वजण पराभवाच्या छायेत असाल, हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आपणाला बोलवलेलं आहे.
तर बाकीच्या नेत्याच्या गाड्या तपासायला तर तपासायला.
कडून टीकेची पातळी अत्यंत खालावलेली आहे. जे स्वतःला मोठ्या पक्षाचे उमेदवार मानतात त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांनी कुटुंबातल्या सदस्याकडून माझ्यावरती अपंगत्वावरती टीका केली. मी राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करा असं आमच्या सर्व टीमनं सांगितले, परंतु मी विचार केला की त्यांना पराभव दिसतोय, त्यांची बौद्धिक दिवाळखोरी निघालेली आहे. कारण विकासावरती जी जाणारी निवडणूक आहे ती जातीवरती येऊ पाहत आहे आणि किंबहुना त्यांनी ती निवडणूक जातीवर आणलेली आहे. या जातीपातीच्या निवडणुकीमध्ये या जनतेला मूर्ख बनवणं परत एकदा यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळं आपल्या सर्व पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मी सांगतो की आम्ही अगदी ठामपणाने लढाईला या सामोरे जातोय. मतदानाच्या शेवटच्या क्षणापर्यंत आमचा कार्यकर्ता या लढाईमध्ये लढत आहे. मागच्या दोन दिवसाखाली मी ज्या पक्षात होतो आज माझा त्या पक्षाचा काहीही संबंध नाही आहे. त्या पक्षातल्या उमेदवारांची हालत अत्यंत खराब झालेली आहे. ते तिसऱ्या आणि चौथ्या स्थानी गावोगावी आहेत. त्यांनी चुकीचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मी तुमच्या माध्यमातून खुलासा करतो. मी त्या उमेदवाराला जाहीर आव्हान देतो, तुम्हाला जर निवडणूक लढणं होत नसेल तर तुम्ही याच ठिकाणी गेम क्विट केलेला बरा, तुमचं सर्वच होणारं नुकसान वाचेल, कारण तुम्हाला लुटणाऱ्या अनंत टोळ्या तुमच्या भोवती आहेत. त्यामुळं तुम्ही रामदास पाटलाला सेटलमेंटची भाषा, रामदास पाटलाची पाठिंब्याची भाषा हे तुमच्या तोंडातून शोभत नाहीये. या सर्व गोष्टी करणं हा तुमचा पिढीचा धंदा आहे. त्यामुळं रामदास पाटील हा मैदानातला खेळाडू आहे. मी पहिलेही सांगितलं की तुम्ही माझी दोस्ती पाहिली, माझी दुश्मनी पाहायची वेळ येऊ देऊ नका. कारण मला जर काही कमवायचं असतं तर मी क्लास वनची नोकरी सोडून या जनतेमध्ये फकीरासारखं दर दर मी भटकलो नसतो. मी एक व्यापक ध्येयानं, एक मोठ्या ध्येयानं मी या ठिकाणी निवडणूक लढतोय. मला माहिती आहे संघर्ष मोठा आहे, जरी काही नेते त्यांनी खरेदी केलेले असतील, पण सामान्य जनता ही माझ्या पाठीमागं आहे. तुम्ही मला सोशल मीडियातून पाहत असाल, काही पत्रकारांनी माझ्या ठिकाणी पाहिले असाल, तर कालच्याच मी सांगतो, काल तीन सर्कलच्या माझ्या सभा झाल्या. त्यांना गावात गेल्यानंतर माणसं मिळत नाहीयेत, त्याला मला माणसातून गर्दीतून रस्ता काढायला प्रचंड प्रमाणात इतक्या मोठी गर्दीनं माझा उत्साहानं सत्कार केलेला आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की तुम्ही तुमची जागा तिसऱ्या का चौथ्या स्थानी हे सिद्ध करा.